Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. प्रिय कर्जतकरांनो, नगराध्यक्ष हा केवळ एक पदाधिकारी नसतो, तो संपूर्ण शहराची दिशा ठरवणारा नेता असतो. पुढील पाच वर्ष आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, शहराच्या विकासासाठी आणि प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षिततेसाठी किती महत्त्वाचे आहेत याचा विचार करा. नगराध्यक्ष हा शहराचा प्रथम नागरिक असतो. त्याच्या नावानंच शहराची ओळख होत असते. आज निर्णय तुमच्या हातात आहे. म्हणूनच एक विनंती, पक्ष, व्यक्तिगत संबंध किंवा जुनी सवय पाहून मतदान करू नका. मतदान करा ते नेत्याच्या पात्रतेवर, शिक्षणावर, स्वच्छ प्रतिमेवर आणि त्याच्या काम करण्याच्या क्षमतेवर. शहराचा कारभार नीट समजणारा, प्रशासन हाताळण्याची क्षमता असलेला, कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य देणारा आणि कोणत्याही गैरव्यवहारापासून दूर असणारा नेता नगराध्यक्षपदी बसायलाच हवा. शहरामध्ये रस्ते दुरुस्ती, पाणी, स्वच्छता, आरोग्य, वाहतूक यांच्यासारखे प्रश्न सोडवणाऱ्या नेत्यांची गरज आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी सुशिक्षित, सचोटीचा आणि जबाबदार नेता असणं आवश्यक आहे. ज्यांनी वर्षानुवर्ष सत्ता उपभोगली पण शहरं बदलली नाही, त्यांना पुन्हा संधी देऊन काहीही बदलणार नाही. आणि ज्यांच्याकडे शिक्षण नाही, प्रशासकीय समज नाही किंवा चुकीच्या व्यवसायाशी संबंध आहेत, त्यांच्याकडे शहराचं भविष्य देणं म्हणजे धोका आहे. मतदारांनो, तुमचं मत फक्त एक बटन नाही, ते कर्जतच्या भविष्यासाठी दिलेली सर्वात मोठी जबाबदारी आहे. विकासाला मत द्या, पात्रतेला मत द्या, स्वच्छ प्रतिमेला मत द्या आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या शहरासाठी योग्य तो नेता निवडा. निर्णय तुमचा आहे आणि भविष्य देखील तुमचंच आहे. तुम्ही दातांच्या समस्यांनी ग्रस्त आहात का? मग चिंता करण्याचं काहीच कारण नाही. एकवीस वर्षांच्या अनुभवांची जोड असणारं पंकज डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आलंय एक खास सेवा. संपूर्ण भारतात त्यांच्या रुग्णसेवेमधून इम्प्लांटॉलॉजीमध्ये मानाचा चरक पुरस्कार प्राप्त डॉक्टर श्रीपाल जैन यांच्या पंकज डेंटल क्लिनिकमध्ये सर्व अद्ययावत सुविधा उपलब्ध आहेत. प्रशस्त दवाखाना आणि अनुभवी डॉक्टर्सच्या माध्यमातून रुग्णसेवा देणं हेच आमचं ध्येय. आपल्या सर्व प्रकारच्या दंतचिकित्सेसाठी पंकज डेंटल क्लिनिकच्या जवळच्या ब्रांचला एक वेळ अवश्य भेट द्या. लोकशाही बळकट करणाऱ्या प्रत्येक मतदारांसाठी पाच टक्के सूट आणि अठरा ते पंचवीस वयोगटातील पहिल्यांदा मतदान करणाऱ्या मतदारांसाठी एकवीस टक्के मोठी सूट. मतदान करायला विसरू नका. चला एकत्र येऊन लोकशाही बळकट करूयात.